आणि तरन्नुम मॅडम जे आहे ते आता थेट लाईव्ह प्रक्षेपण बाजारपेठेचं आमच्या MH 24x7 news चॅनलच्या स्टुडिओमधून दाखवत आहे. भावा बहिणीचा सण म्हणजे रक्षाबंधन. आपण बघू शकता चंद्रपूरच्या बाजारपेठेमध्ये आला आहोत. आणि माझ्यासोबत आहे सेजल बेपारी सर, MH 24x7 news चॅनलचे टीम हेड आहे आणि तरन्नुम मॅडम जे आहे MH 24x7 news चॅनलच्या स्टुडिओमधून थेट बाजारपेठेचं लाईव्ह प्रक्षेपण दाखवत आहे. आपण बघू शकता चंद्रपूरच्या बाजारपेठेमध्ये मोठ्या संख्येने रक्षाबंधनावर जे बहिणी आले आहे राख्या घ्यायला, त्यामुळे बाजारपेठ जे आहे सजताना दिसत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी बाजारपेठामध्ये राखी घेण्यासाठी जे आहे बहिणी आल्या आहे. आपल्यासोबत काही जे व्यापारी आहे जे बाजारपेठेमध्ये रक्षाबंधना संदर्भात आहे. सर, काय सांगाल, या वर्षी कुठल्या पद्धतीने नवीन युनिक राखी आली आहे जे आज रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर काय सांगाल?
अँटिक मध्ये वगैरे आली आहे राखी. सगळं आहे.
कसं आहे मार्केट या वर्षीचं?
मार्केट तर थंड आहे.
काय उत्साह आहे या रक्षाबंधनाच्या वर्षी?
ऑनलाईन नाही झाला का सगळे ऑनलाईन वर.
ऑनलाईन मुळे मार्केट पूर्ण आपल्यासोबत परत काही बहिणी आहे, यांची काय आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेणारच आहोत.
हा, थंड आहे.
त्यापूर्वी आपण जे बाजारपेठे जे सजले आहे त्या संदर्भातले पूर्ण जे व्हिज्युअल्स आहे आपण लाईव्ह थेट लाईव्हच्या दृष्टिकोनातून आपण चॅनलवर दाखवत आहे. आपल्यासोबत अजून परत काही व्यापारी सुद्धा जोडलेले आहे, काही बहिणी सुद्धा आहे. काय काय सांगाल, ह्या वर्षी मार्केटमध्ये राखी घेण्यासाठी आहे, रक्षाबंधन उद्याच आहे, काय बोलाल?
काय, आता गावाला जायचं आहे उद्या राखीसाठी आम्हाला.
कुठे कुठे कुठल्या गावाला जायचं आहे?
मोरगाव अर्जुनी, गोंदिया जिल्हा, सडक अर्जुनी.
मोरगाव अर्जुनीचे. अच्छा, गोंदिया जिल्हा. काय सांगाल, यावेळी राखीचा म्हणजे सण आहे उद्या, काय नवीन पद्धतीच्या राख्या मार्केटमध्ये आहे, काय उत्साह आहे नेमकं तुमच्यावर?
अहो सांगा ना होतं.
काय सांगाल ताई?
उत्साह तर खूप आहे. आता सर्व महिला आल्या आहेत राख्या घ्यायसाठी. तिकडे तिकडे गर्दी आहे राख्यांची.
आणि नवीन प्रकारचे यावर्षी स्टोन वाल्या नवीन प्रकारच्या राख्या आल्या आहे.
नवीन प्रकारच्या राख्या आहे.
अच्छा.
स्टोन वाल्या नवीन प्रकार.
सर, काय सांगाल, यावेळी काय नवीन युनिक पद्धतीच्या राख्या मार्केटमध्ये आल्या?
यावेळी भरपूर साऱ्या आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हेरायटीज आहे आणि यावेळी लाल धागा नाही मागता पिवळा, बाकी रंगाचा धागा मागून राहिला.
अच्छा, काय म्हणजे उत्साह आहे रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर? आज उद्याच रक्षाबंधन आहे, बहिणी या ठिकाणी राख्या घेण्यासाठी येत आहे, काय सांगाल?
हो, त्याच्यात आता यावेळी नवीन नवीन व्हेरायटी मागून राहिले आहे गिराईक, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो की नवीन नवीन पुन्हा काहीतरी व्हेरायटी काढावं.
काय यावेळी नवीन राखी?
याच्यामध्ये यावेळी मनीवाले जास्त किंवा स्टोनवाले जास्त मागून राहिले.
अच्छा,
हा, आणि कलरफुल कलरफुल मध्ये मागून राहिले, मल्टी कलर मध्ये मागून राहिले. हा.
ठीक आहे, बघू शकता आपण या ठिकाणी रक्षाबंधनाने पूर्ण बाजारपेठ जे आहे सजलेला आहे आणि ह्यावेळी नवीन युनिक पद्धतीच्या राख्या म्हणजे स्टोनच्या राख्याचं जास्त डिमांड मार्केटमध्ये आहे. आणि आपण बघू शकता चंद्रपूरचं जे बाजारपेठ आहे मोठ्या संख्येने जे आहे जे बहिणी आहे भावांच्या रक्षणासाठी जे राख्या घेण्यासाठी बाजारपेठेमध्ये उतरलेले आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आमची टीम जी आहे MS 24/7 team जे बाजारपेठेच्या थेट लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला दाखवत आहे. काय सांगाल ताई, कुठून आले?
चंद्रपूर.
अच्छा, रक्षाबंधन आहे उद्या, काय भावना आहे?
चांगली भावना आहे. वर्षातून एकदा सण येते, आनंदाचा क्षण आहे. माहेरी जाऊन माहेरच्या लोकांनाही भेट होते राखीच्या निमित्त आणि आनंदाचा सण आहे.
काय यावेळी महागाई मुळे जे राखी महाग झाली आहे असं वाटते काही?
नाही, कारण मुख्यमंत्री योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये जे लाडकी बहिणीला येत आहे त्याच्यामुळे काही महागाई वाटत नाही आहे. कारण आपल्या भावांना आता मनसोक्त राख्या आपण घेऊ शकतो, नवऱ्याला मागायची वेळ नाही आहे, म्हणून जास्त आनंद आहे यावर्षी.
अच्छा, लाडकी बहीण योजनेचे पूर्णपणे पैसे दर महिन्याला खात्यात येतात का?
हो, दर महिन्याला खात्यात 1500 रुपये येतात.
अच्छा, बघू शकता आपण या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमुळे जे बहिणी आहे मार्केटमध्ये मोठ्या संख्येने जे आहे राखी घेण्यासाठी या उत्साहाने मार्केटमध्ये आलेले आहे. त्याच्यामुळे कुठेतरी फायदा व्यापाऱ्यांना होताना दिसत आहे. काही आपल्यासोबत परत व्यापारी संघटना आहे, ते त्यांच्या बी चेहऱ्यावर कुठेतरी खुशीचं वातावरण आहे, कारण की मार्केटमध्ये गर्दी झाली आहे राखी घेण्यासाठी आणि मोठ्या संख्येने जे आहे बहिणी जे आहे या ठिकाणी राखी घ्यायला येत आहे. परत आपल्यासोबत काही बहिणी जोडणार आहे, व्यापारी आहे, त्यांच्याशी बी आपण काही बातचीत करणार आहोत, बोलणार. मोसम तर बनलेला आहे पाण्याचं, मात्र पाणी येण्याची काही दाट शक्यता तर आहेच, पण तरी पण बहिणी जी आहे राखी घेण्यासाठी एवढा उत्साह येत आहे. एक मिनिट, परत आपल्यासोबत काही व्यापारी आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल यावेळी काय कुठल्या नवीन युनिक पद्धतीचे राख्या मार्केटमध्ये आल्या?
क्या इस साल राखी भी फेल है ना यार, क्या राखी भी
काय उत्साह काय यावेळी कस्टमर रिव्ह्यू काय?
कस्टमर नहीं इस बार.
हा?
इस बार राखी फेल है हमारी.
अच्छा, काही व्यापाऱ्यांचं, काही व्यापारी नाराज.
सध्या व्यापारी बहुत डाऊन आहे.
सध्या व्यापारी बहुत डाऊन आहे, काही व्यापारामध्ये नाराजी आहे, काही रिस्पॉन्स तेवढा मिळताना दिसून येत आहे. परत आपल्यासोबत काही ताई आहे. ताई, काय सांगाल, कुठून आल्या?
काही नको.
कुठून आल्या? काय रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही राखी घेता, काय सांगाल? बोला.
मैं कुछ नहीं बोल सकती, सॉरी.
अच्छा, ताईचं मूड नाही आहे एक तर बोलण्याचं, परत काही हरकत नाही, परत आपण दुसऱ्यांकडे जाऊया. परत ह्या ठिकाणी काही नागरिक आहे, त्यांच्यासोबत बोलणार आहोत आपण. थेट लाईव्ह टेलिकास्ट आपलं चालू आहे MS 24/7 news चॅनलचं. या ठिकाणी ताई बसले आहे, व्यापारी ताई आहे, काही कस्टमर्स आहे त्यांचे, राख्या घेण्यासाठी मोठ्या उत्साहात या ठिकाणी ताई राखी बघत आहे. काय सांगाल ताई, कुठून आल्या?
चंद्रपूरचेच आहे आम्ही.
अच्छा, काय म्हणताय यावेळी राखीचं म्हणजे कसं वाटतंय, रेट वगैरे काय आहे, कसं आहे?
दरवर्षी सारखी प्राइस आहे.
अच्छा, काय कुठली डिमांड आहे यावेळी?
दरवर्षी सारखी.
काही नवीन युनिक पद्धतीच्या राख्या घेण्यासाठी काही मार्केटमध्ये बघायला मिळालं का?
काय काही नवीन आहे सध्या, आम्ही आता चालू सर.
अच्छा, कुठचे आहे? चंद्रपूरचे.
हो.
अच्छा, बघू शकता या ठिकाणी काही आपल्यासोबत व्यापारी ताई आहे, यांची काय प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणार आहोत. काय सांगाल ताई, काय कसं आहे मार्केट यावेळीचं रक्षाबंधनाचं?
काय ठीक आहे.
काय रिस्पॉन्स आहे?
डिस्काउंट तर काहीच नाहीये.
नाराज आहे का कसं काय?
म्हणजे पाहिजे तसं नाही आहे कस्टमर.
म्हणजे पाहिजे तसं नाही. कुठली राखी नवीन युनिक पद्धतीची मार्केटमध्ये आली यावर्षी?
एक समोर लागलेली आहे.
समोर लागलेली आहे.
समोर लागलेली आहे.
अच्छा, आपण बघू शकता राखीचा जो मार्केट आहे चांगला म्हणजे सजलेला आहे पूर्णपणे आणि भावाच्या रक्षणासाठी बहिणी या ठिकाणी राखी घेत आहे आणि मोठा उत्साह आहे बहिणींमध्ये, जे सगळे मार्केटमध्ये बहिणी राखी घ्यायला आले आहे. परत आपल्यासोबत आहे काही ताई आहे, एक राखी बघून राहिली आहे. ताई, ताई कुठून आले ताई? ताई कुठून आले?
चंद्रपूर भानापेटवाड. भानापेटवाड.
बानापैवाडमधून. काय उत्साह आहे राखी, रक्षाबंधन आहे उद्या, उद्या भावाला तुम्ही राखी बांधणार आहे, काय सांगाल? भावाच्या रक्षणासाठी तुम्ही राखी घ्यायला या मार्केटमध्ये आले आहे,
हो.
काय काय भावना आहे तुमच्या?
मला तर भाऊ नाही आहे, मी पप्पाला बांधते.
अच्छा, भाऊ नाही. अच्छा, पप्पाला राखी बांधते. चला, काय हरकत नाही. ते एक गाणं आठवलं मला, तुम्हाला बोला, तुम्हाला माहित असेल, भाऊ नसेल तर एक बहिणीला राखी बांधतात. कुठलं गाणं आहे ते?
आठवत नाहीये मला, पण माहिती आहे.
अच्छा अच्छा, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, हे वाला गाणं आहे नेमकं.
फुलों का तारों का सबका कहना है. हो.
ठीक आहे, बहीण तर असेलच तुम्हाला.
नाही आहे.
चला, काही हरकत नाही. बहीण, भाऊ, वडील हे एक प्रकारे समानच असतात, काही हरकत नाही. चला, धन्यवाद ताई. चला, आपण बघू शकता अजून परत समोर जाऊया आपण आणि संपूर्ण जो लाईव्ह दृष्टिकोन आहे, लाईव्ह जे आम्ही दृश्य दाखवत आहे, काकू आहे इथं बसलेल्या, काय सांगाल? काकूचा काही मूड आहे नाही बोलण्याचा तेवढा, ठीक आहे, काही हरकत नाही. बघू शकता की आपण आमची टीम हेड जे आहे सुजल व्यापारी सर, आणि या ठिकाणी बघू शकता सेल मोठ्या प्रमाणात लागला आहे आणि नागरिकांचा उत्साह आहे. हो, काय सांगाल?
बढ़िया बढ़िया, बहुत
10-10 रुपयात तुम्ही राखी विकताय, काय सांगाल?
बढ़िया, बहुत बढ़िया, अरे बहुत जबरदस्त, एक बहुत बढ़िया, एक नंबर.
बढिया. कसा आहे रिस्पॉन्स, कसा आहे? बहुत बढिया आहे.
जबरदस्त.
अच्छा, काय नवीन डिमांड आहे यावेळी कस्टमरची?
नवीन डिमांड हे इकडे आहे बाजूमध्ये.
इकडे इकडे काय?
इकडे हे पुराणा डिमांड आहे, इकडे नवीन डिमांड आहे.
अरे, पुराणा डिमांड.
आपली दुकान आहे बी बाजूमध्ये.
अच्छा, आपलं दुकान आहे का ते?
भाव आहे.
अच्छा भाऊ, अच्छा बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. बघू शकता आपण या ठिकाणी जे आहे रक्षाबंधना संदर्भात जे आहे काही ठिकाणी स्वस्त राख्या आहेत तर काही ठिकाणी महाग राख्या आपल्याला बघायला मिळत आहे. उत्साह आहे नागरिकांमध्ये, राखीचा माहोल. तर आम्ही संपूर्ण लाईव्ह टेलिकास्ट जे आहे भावाच्या रक्षणासाठी जे आहे राख्या जे आहे बहिणी या ठिकाणी मार्केटमध्ये घेताना दिसून येत आहे. संपूर्ण लाईव्ह दृष्टिकोन आहे ते आम्ही चंद्रपूरच्या बाजारपेठेमधून प्रेक्षकांना दाखवत आहे. आणि आपण बघू शकता बाजारपेठ पूर्णपणे रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर सजताना या ठिकाणी दिसत आहे. आमचे MH 24x7 news चॅनलचे जे डायरेक्टर आहे, टीम हेड आहे सुजल बेपारी सर, त्यांना विनंती करतो की संपूर्ण बाजारपेठेची सजलेलं बाजारपेठ जे आहे ते त्यांनी आपल्या कॅमेऱ्याच्या दृष्टिकोनातून दाखवावं. ताई, यावेळी कुठल्या युनिक पद्धतीची राखी तुम्ही मार्केटमध्ये बघत आहे, काय वाटतंय?
काय वाटतं, सारख्याच वाटत आहे.
मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी कुठली युनिक राखी तुम्हाला बघायला मिळेल यावेळी?
सध्या आता आम्ही आता जस्ट मार्केटमध्ये आलोय, आता आमचं बघणं चालू आहे.
अच्छा, काय मार्केटमध्ये काही स्वस्त राखी आहे, काही महाग आहे? मागच्या वर्षीपेक्षा मार्केट ह्या वर्षी
नाही, मला वाटतं प्राइस सेमच आहे.
प्राइस सेम.
हा.
कुठून आले ते?
इथून चंद्रपूर वरूनच. हा.
बघू शकता एवढी मागच्या वर्षी सारखा जो प्राइस आहे ते सेमच आहे आणि उत्साह आहे. तर बघू शकता आपण या ठिकाणी पूर्ण चंद्रपूरचं बाजारपेठ आहे, राख्यानं सजलेलं पूर्ण लाईव्हच्या माध्यमातून आपण दाखवलं आहे. आमचे टीम हेड जे आहे सुजल बेपारी सर आणि तरन्नुम शेख मॅडम यांनी पूर्णपणे प्रक्षेपण जे बाजारपेठेचं आहे थेट स्टुडिओमधून दाखवलं आहे. नितीन सर सुद्धा आमच्या सोबत आहे ऑफिसमध्ये आणि ठीक आहे.
आणि परत आपण एक मॅडम आहे, ते राखी बघत आहे, त्यांची काय प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, कसं आहे मार्केट यावेळीचं? ताई, काय सांगाल, यावेळी रक्षाबंधनाला आले, रक्षाबंधन उद्याच आहे आणि तुम्ही आज राखी बघत आहे.
हा, तेच, मी गावाला चालली आहे ना, त्याच्यामुळे आज राखी घ्यायसाठी आली आहे.
अच्छा अच्छा, कुठल्या गावाला?
ब्रह्मपुरीला.
अच्छा, ब्रह्मपुरीला. भाऊ ब्रह्मपुरी राहत असतात.
हम्म हम्म हम्म.
अच्छा, काय वाटतंय मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी राखीचं काही नवीन?
मी याच वर्षी घेऊन आले या मार्केटमधून राखी.
अच्छा अच्छा, तुम्ही प्रॉपर कुठचे आहे?
हा, प्रॉपर आता इथलीच आहे लग्न होऊन आल्यानंतर, पण मी तिकडे गेली का तिकडनंच घेत असते.
अच्छा अच्छा अच्छा, मागच्या वर्षीची राखीची नवीन काही डिझाईन होती, यावेळी काही नवीन डिझाईन आहे?
आता वेळेवर चालली ना. हा हा, डिझाईन तर येत असतात नवीन नवीन आणि जुने असतातच. राख्या घेणं म्हणजे खूप कठीण काम वाटते मला, सारखं सारखं दिसतं सर्व.
अच्छा, म्हणजे कन्फ्युज होते.
हा, कन्फ्युजन खूप असतंय.
अच्छा, तर मार्केटमध्ये मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी काही रेटमध्ये काही बदल वाटतंय तुम्हाला?
रेट मध्ये तर काही नाही, रेट म्हणजे आहेच तरी महाग वाटत मला यावर्षी अजून.
यावर्षी महाग वाटत आहे.
हा.
लाडकी बहिणीचे लाभार्थी तर असालच तुम्ही.
नाही, आता बंद झालाय.
अच्छा, बंद झाला आहे का?
नाव कट झालं. हा.
नाव कट झाला आहे, बघू शकता ठिकाणी. ठीक आहे, आपण संपूर्ण जे लाईव्ह टेलिकास्ट आहे आपण या ठिकाणी दाखवलं आहे. बघत राहा MS 24/7 news.
अभी बैकग्राउंड म्यूजिक चल रहा है, ये दिखाऊंगा, ठीक है।
एक ही जगह पे जा रहे हैं अपन. भैया,
खत्म करो इधर भी।
चला तर पुन्हा एकदा नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया, नंतरच्या व्हिडिओ टेलिकास्ट मध्ये बघूया. तेव्हापर्यंत तुम्ही बघत राहा MS 24/7 news. आम्ही संपूर्ण लाईव्ह प्रक्षेपण आहे, राखीचा पूर्ण बाजारपेठ आपण या ठिकाणी दाखवला आहे. आणि तोपर्यंत बघत राहा MS 24/7 news channel. Akash Namewar, Chandrapur.
माईक बंद कर, माईक.